चीनमध्ये तियानजिन इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट झाली. उभय नेत्यांमध्ये यावेळी महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक झाली. परस्पर विश्वास, आदर आणि संवेदनशीलतेच्या आधारावर भारत आणि चीनमधील संबंध पुढे नेण्यासाठी उभय देश वचनबद्ध आहेत, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत दिली. सीमा व्यवस्थापनाबाबत भारत आणि चीनच्या विशेष प्रतिनिधींमध्ये सहमती झाली आहे. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. दोन्ही देशांमधील थेट विमानसेवा देखील पुन्हा सुरू करण्यात येत आहे, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. दोन्ही देशांमधील अब्जावधी लोकांचं हित उभय देशांच्या सहकार्याशी जोडलेलं आहे. यामुळे संपूर्ण मानवतेच्या कल्याणाचा मार्गही प्रशस्त होईल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी कझानमध्ये शी जिनपिंग यांच्यासोबत अत्यंत फलदायी चर्चा झाली. त्यामुळे उभय देशातील संबंधांना सकारात्मक दिशा मिळाली आणि सीमेवरील सैन्यातील तणावानंतर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण निर्माण झालं, असं पंतप्रधान मोदी यांनी या बैठकीत प्रारंभिक निवेदन देताना सांगितलं.
डिसएंगेजमेंट के बाद शांति और स्थिरता का माहौल बना हुआ है। हमारे स्पेशल रिप्रेजेंटेटिव्स के बीच बॉर्डर मैनेजमेंट के संबंध में सहमति बनी। कैलाश मानसरोवर यात्रा फिर से शुरू की. दोनों देशों के बीच डायरेक्ट फ्लाइट भी फिर से शुरू की जा रही है. हमारे सहयोग से दोनों देशों के 2.8 बिलियन लोगों के हित जुड़े हुए हैं. इससे पूरी मानवता के कल्याण का मार्ग भी प्रशस्त होगा. परस्पर विश्वास, सम्मान और संवेदनशीलता के आधार पर हम अपने संबंधों को आगे बढ़ाने के लिए प्रतिबद्ध हैं.
चीनमध्ये झालेल्या जोरदार स्वागताबद्दल पंतप्रधानांनी यावेळी आभार मानले. तसंच शांघाय सहकार्य संघटनेच्या चीनच्या यशस्वी अध्यक्षताबद्दल पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. आंतरराष्ट्रीय परिदृश्यामध्ये भारत आणि चीन या दोन्ही देशांची भूमिका महत्त्वाची आहे, असं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षी पंतप्रधान मोदींसोबत कझानमध्ये यशस्वी बैठक झाली होती आणि चीन भारत संबंध पुन्हा आणि नव्याने सुरू झाले होते. त्यावेळी दोन्ही बाजूंनी आपण मान्य केलेल्या महत्त्वाच्या सहमतीची अंमलबजावणी केली आहे आणि त्यानंतर द्विपक्षीय देवाणघेवाण आणि सहकार्यात नवीन प्रगती झाली आहे, असं जिनपिंग यांनी सांगितलं.
यावेळी तियानजिनमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा भेटणं माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, अशी भावना जिनपिंग यांनी यावेळी व्यक्त केली. आज जग शतकातून एकदा होणाऱ्या परिवर्तनांनी वेढलेलं आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती प्रवाही आणि गोंधळलेली आहे. यावर्षी चीन भारत राजनैतिक संबंधांचा 75वा वर्धापन दिन आहे. दोन्ही बाजूंनी धोरणात्मक उंची गाठून आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून आपले संबंध हाताळण्याची आवश्यकता जिनपिंग यांनी यावेळी अधोरेखित केली. बहुपक्षीयता टिकवून ठेवण्याची, बहुध्रुवीय जग आणि आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये अधिक लोकशाही आणण्यासाठी एकत्र काम करण्याची, तसंच आशियाई आणि जगभरातील शांतता आणि समृद्धीसाठी आपलं खरं योगदान देण्याची आपली ऐतिहासिक जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे, असं ते म्हणाले. चीन आणि भारत देश हे पूर्वेकडील दोन प्राचीन संस्कृती आहेत. आपण जगातील दोन सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश आहोत आणि ग्लोबल साऊथचे महत्त्वाचे सदस्य देखील आहोत, असं जिनपिंग यांनी सांगितलं. दोन्ही देशातील लोकांचं कल्याण, विकसनशील देशांची एकता आणि संबंध जोमानं वाढवण्याची आणि मानवी समाजाच्या प्रगतीला चालना देण्याची ऐतिहासिक जबाबदारी उभय देशांवर आहे, असं ते म्हणाले. चांगले शेजारी आणि मैत्रीपूर्ण संबंध असलेले मित्र असणं, एकमेकांच्या यशाला चालना देणारे भागीदार असणं आणि ड्रॅगन आणि हत्ती एकत्र येणं हा दोन्ही देशांसाठी योग्य पर्याय आहे, असं जिनपिंग यांनी म्हटलं आहे.